नमस्कार मित्र हो, Shree Swami Samarth. भगवान Shree Ram अयोध्या येथील काही गोष्टी आपण जाणून घेऊया. भगवान Shree Ram यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेची तारीख ही सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 ही निश्चित झाली आहे. मात्र 15 जानेवारी रोजी भगवान श्रीरामांच्या बालरूपातील मूर्तीची स्थापना केली जाईल व 16 जानेवारीपासून मूर्तीची स्थापना ही विधिवत सुरू होईल. 17 जानेवारी रोजी नूतन मूर्तीची अयोध्या नगरीतून मिरवणूक काढली जाईल. 18 जानेवारीपासून प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठा विधी प्रारंभ होईल. 19 जानेवारी रोजी राम मंदिरात यज्ञ अग्निकुंड स्थापन केला जाईल. 20 जानेवारी रोजी 81 कळस भरून शरयू नदीच्या पाण्याने मंदिराचे गर्भगृह हे धुवून शुद्धीकरण केले जाईल व संपूर्ण वास्तूची पूजा केली जाईल. 21 जानेवारीला रामलल्लाला 125 तीर्थक्षेत्रातील पाण्याने स्नान घालण्यात येईल. 22 जानेवारीला मध्यान्ह मृगशिरा नक्षत्रात रामलल्लाचा अभिषेक होईल. श्री गणेश शास्त्री द्रविड व श्री लक्ष्मीकांत दीक्षित हे मुख्य पुजारी असतील. जवळपास 4000 संत व 3000 विशेष आमंत्रितांच्या उपस्थित हा संपूर्ण सोहळा संपन्न होणार आहे. विशेष आमंत्रितांमध्ये सर्व समाजातील धर्मगुरू तसेच राजकारण, क्रीडा, चित्रपट उद्योग इत्यादी अनेक क्षेत्रातील निवडक VVIP व्यक्तींना आमंत्रण असेल. मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेवेळी गर्भगृहामध्ये केवळ 5 व्यक्ती उपस्थित असतील. माननीय पंतप्रधानजी श्री नरेंद्र मोदी, माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, संघ प्रमुख माननीय श्री मोहनजी भागवत, राज्यपाल आनंदीबेन पटेल व मुख्य आचार्य. भगवान श्रीरामांच्या 3 मूर्ती तयार करण्यात आल्या आहेत. त्यापैकी एका मूर्तीची निवड अनुभवी व्यक्तींमार्फत केली जाणार आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची आचार्यांची 3 पथके स्थापन केली आहेत. काशीच्या श्री गणेशशास्त्री द्रविड यांनी अभिषेकासाठी दिनांक 22 जानेवारी रोजीची 84 सेकंदाची शुभ वेळ निश्चित केला आहे. 12 वाजून 29 मिनिटे व 8 सेकंद ते 12 वाजून 30 मिनिटे 32 सेकंद यापर्यंत हा मुहूर्त असेल. भगवान श्री रामांच्या नवीन अचल मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर जुनी मूर्ती उत्सव मूर्ती म्हणून ठेवली जाईल व ती नवीन म्हणून स्थापन केलेल्या मूर्तीच्या बाजूलाच बसवलेली जाईल. सर्व कार्यक्रमांना केवळ ही उत्सव मूर्ती बाहेर काढली जाईल. भाविकांना दर्शन व्यवस्थित घेता यावे याकरिता रामलल्लाची मूर्ती जुन्या मूर्तीपेक्षा उंच अर्थात 51 इंच इतकी उंच केली आहे.
35 फूट अंतरावरून मूर्तीचे दर्शन घेता येईल. नवीन मूर्ती श्री गणेश भट्ट, श्री सत्यनारायण पांडे व श्री अरुण योगीराज या 3 मूर्तिकारांनी बनवलेली आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यादरम्यान सुरक्षिततेची 6 पदरी आर्टिफिशियल इंटेलिजन्सीयुक्त जवळपास 600 कॅमेऱ्यांनी सज्ज अशी उच्च व्यवस्था असेल, जशी की G20 परिषदेवेळी होती. मुख्य मंदिराभोवती सर्वात कडक सुरक्षा व्यवस्था असणार आहे. 22 जानेवारी रोजी 1 लाखापेक्षा जास्त भाविकांची गर्दी होईल असा व्यवस्थेचा प्राथमिक अंदाज आहे. देश विदेशातून मंदिराकरिता धान्य व वस्तूंच्या रूपात भेटवस्तूंचा ओघ सुरू झाला आहे. मंदिरातील घंटा हे अष्टधातूपासून बनलेली आहे आणि तिचे वजन हे 2100 किलो इतके आहे. एका अंदाजानुसार ही देशातील सर्वात मोठी घंटा आहे. किंमत जवळपास 25 लाख रुपये आहे. प्राणप्रतिष्ठेसाठी गुजरातमधील बडोदा येथून 108 फूट लांब अगरबत्ती अयोध्येस पाठवली जात आहे. अगरबत्तीचे वजन जवळपास 3500 किलो असून ती एकदा पेटवली की 1.5 महिना जळत राहणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव माननीय मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथ यांच्या आदेशानुसार निमंत्रणाशिवाय 22 जानेवारी रोजी कुणी अयोध्येत प्रवेश करू शकणार नाही. 22 जानेवारीचे सर्व धर्मशाला व हॉटेल्समधील बुकिंग्स असतील तर ती सुद्धा सर्व रद्द करण्यात येणार आहेत. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर सामान्य नागरिकांना अयोध्येत नेमके कधी जाता येईल याबाबत उत्तर प्रदेश सरकार सूचना देईल.